श्रीवर्धन शहरासह 32 रायगड लोकसभा निवडणूक मंगळवार दिनांक 7/5/2024च्या मतदानापूर्वी श्रीवर्धन पोलीस सतर्कता बाळगण्यात आली आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर रेवदंडा येथे पोलीस अधिकारी अंमलदार व SAP Tripura platoon यांचे संचलन लोकसभा निवडणूक 2024 रायगड पोलीस यांच्याकडून करण्यात आले. सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी दंगा काबू रंगीत तालीम व पोलीस अधिकारी अंमलदार यांचे संचलन करण्यात आले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शरणवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.